बघा भावा बहिणींनो, फायनल मी बाजारात पोहोचलो आणि हे बघा, हे अशा प्रकारे बाजार भरला आहे रस्त्याच्या दुतर्फा. हे बघा, चांगल्या प्रकारे पाहून घ्या आता तुम्ही आता. आणि इथं एक बाई आहे, रताळे घेऊन आहे. आता महाशिवरात्री जवळ आलीच आहे, तर वाटलं रताळे घ्यावं म्हणलं. हे बघा, इथे एक आई विकत आहे रताळे. विचारतो त्यांना. केवढ्यात आहे रताळे? केवढ्याचे रताळे? हा, काहीच नाही, काही. हा, रताळे केवढ्याचे आहे? नाही, हे ब्लॉग काढता, व्लॉग काढता, ब्लॉग. केवढ्याचे आहे? हा? हा? किलो. द्या बरं. दोन द्या, दोन, दोन. 2 किलो काढा बरं.
2 किलो काढ ना त्या हाताने.
मी काढतो. हो दे ना बायाचं, याचं हो दे ना. तुमचं होऊ द्या.
कधी?
हो, काहून, कसं माहीत? कसं माहीत?
तुमची युट्यूबवर ॲड पाहिली ना मी म्हणून.
कवा पाहिली?
आयुर्वेदिक, आयुर्वेदिक कोसारका.
आयुर्वेदिक आयुर्वेदिक आहे पुन्हा दुसरे आहे पुन्हा त्यांना.
घरी आले होते तुम्ही?
आयुर्वेदिक आहे, दुसरे आहे पुन्हा.
अच्छा.
हो.
बाबापूर आपली यादव भाऊचा भाऊ.
हा.
यादव भाऊचा भाऊ राहतो बाबा.
दुसरे पुन्हा आहे. आयुर्वेदिक आहे, दुसरे आहे.